समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
दोन महिंद्रा बोलेरो गाडी, तीन मोटारसायकली, रोख रक्कम यासह तब्बल पंधरा लाख बासष्ट हजार एकशे वीस रुपयांच्या मुद्देमालासह एका संशयितास इस्लामपूर पोलिसांनी ताब्यात घेतले असून एक संशयित आरोपी फरार आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की चारचाकी व दुचाकीसह अन्य चोऱ्या करणाऱ्या दोन परप्रांतीय चोरट्यांवर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लालचंद सुवालाल जाट चौधरी, धानी खादरवाली, तालुका घरटकनेत व बनवारी मोहनलाल मीना, पचार, तालुका पचार, जिल्हा सीकर, राजस्थान अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. लालचंदला इस्लामपूर पोलिसांनी अटक केली असून बनवारी फरार आहे. अभिजित अशोक पाटील, वय तीस, इस्लामपूर यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनंतर राजाराम हांडे, जालिंदर माने हे एका गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना चोरीस गेलेली चारचाकी एम एच अकरा ए डब्ल्यू साठ अठरा ही शहापूर येथे धनगरमाळ, जिल्हा कोल्हापूर येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली आहे. शोध घेतला असता ती गाडी धनगरमाळ ते दत्त मंदिर चौक येथे नेली जात असल्याचे समजले. पथकाने घटनास्थळी जाऊन चालकाला ताब्यात घेऊन चौकशी केली. गाडीबाबत विचारल्यावर त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सदर गाडी साथीदार बनवारी मोहनलाल मीना याच्यासोबत चोरल्याचे सांगितले. बनवारी बाहेरगावी गेल्याचे समजले. लालचंदला ताब्यात त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने कासेगाव, तालुका वाळवा मधून आणखी चारचाकी तसेच शहापूर, तालुका हातकणंगले येथून चारचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. रांजणगाव एमआयडीसी, शिक्रापूर, कराड येथून साथीदार बनवारी समवेत दुचाकी व चारचाकी चोरल्याचे सांगितले. तसेच कापूसखेड येथील बार फोडून रक्कम चोरल्याचेही सांगितले. चोरलेल्या गाड्या धनगरमाळ, शहापूर, तालुका हातकणंगले येथे मोकळ्या मैदानात लावल्याचे सांगताच पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला. पसार झालेल्या बनवारी मीनावर याआधी पुणे ग्रामीण व राजस्थान येथे एटीएम चोरी तसेच घरफोडी, वाहन चोरीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. फरार बनवारीचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कारवाई इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Shrikant Vasudev, police head constable Rajaram Hande, Jalinder Mane, Amol Sawant, Vishal Pange, Shashikant Shinde, Deepak Ghaste, cyber police ठाणेकडील captain Gundwade, Ajay Patil, Vivek Salunke, C C T V कक्ष सांगली येथील महिला पोलीस कॉन्स्टेबल स्नेहा पाटील, आरती शिंदे तसेच हातकणंगले पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस फौजदार समीर मुल्ला, पोलीस कॉन्स्टेबल विकी भंडारे, अमित भोरे, सागर पवार यांच्या पथकाने केली आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.